कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मतदार यादीवर हरकती, सूचनांसाठी कालावधी वाढवला जाणार असल्याची चिन्ह. पंतप्रधानांच्या हस्ते राम मंदिरावर धर्मध्वज फडकवला जाणार. भटक्या कुत्र्यांबाबत राज्य शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांना दिले आदेश. रेल्वेची स्वयंचलित कवच संरक्षण प्रणाली 654 किलोमीटर रेल्वे मार्गावर. राज्यात अतिवृष्टीने बुजलेल्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी आगाऊ निधी मंजूर. भारताच्या लेकींनी नोव्हेंबर महिन्यात तिसरा विश्वचषक जिंकला आणि बिग बॉस मराठी 6ची धमाकेदार घोषणा. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 25 नोव्हेंबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मतदार यादीवर हरकती सूचनांसाठी कालावधी वाढवणार असल्याची. महापालिका मतदार यादीवर हरकती नोंदवण्यासाठी कालावधी वाढवून देण्याची तयारी राज्य निवडणूक आयोगाने दाखवली असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली. याबाबत लवकरच निर्णय जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगाने 20 नोव्हेंबर रोजी मतदार याद्या जाहीर केल्या आहेत. त्यांच्यावर हरकती व सूचना दाखल करण्यासाठी 27 नोव्हेंबरपर्यंतचा कालावधी देण्यात आला आहे. मात्र या याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ असून प्रभाग चुकीच्या पद्धतीने विभागले गेले असल्याचा आरोप आमदार आदित्य ठाकरे यांनी केलाय. याद्यांवर आक्षेप घेण्यासाठीचा कालावधी 21 दिवसांपर्यंत वाढवण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर त्यांच्या मागणीची आयोगाने गंभीर दखल घेतली असल्याचं समजतं आणि लवकरच मतदार याद्यांवर हरकती सूचनांसाठीचा कालावधी वाढवण्यात येणार असल्याचीही माहिती समोर येत आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पंतप्रधानांच्या हस्ते राम मंदिरावर धर्मध्वज फडकणार असल्याची. अयोध्येमध्ये राम जन्मभूमीवर बांधण्यात आलेल्या राम मंदिरावर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वज फडकवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत, श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरी यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी देशभरातून भाविक अयोध्येमध्ये दाखल झाले आहेत. राम जन्मभूमी मंदिरातील सोहळ्याच्या पूर्वसंध्येला सोमवारी संपूर्ण अयोध्येत उत्साहाचं वातावरण होतं. तर अयोध्येचे नगराध्यक्ष गिरीशपती त्रिपाठी यांनी याबाबत सांगितलं की शहरातील सार्वजनिक ध्वनिवर्धकांवर रामधून सतत वाजवली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः भगवा ध्वज फडकवणार असल्याबद्दलचा आनंद व्यक्त करताना ते म्हणाले की अयोध्येच्या इतिहासात एक सुवर्ण अध्याय जोडला जाणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राज्य शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांना दिलेल्या आदेशाची. यापुढे भटक्या श्वानांना सार्वजनिक ठिकाणी खाद्य देणाऱ्यांविरोधात दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश राज्याच्या नगरविकास विभागाने राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपरिषद आणि पंचायतींना दिले आहेत. शहरांतील भटक्या श्वानांच्या वाढत्या उपद्रवामुळे जनता हैराण झालेली असताना श्वानांच्या संख्येवर नियंत्रण मिळवण्यात महापालिका अपयशी ठरत असल्याचं दिसून आलं आहे. भटक्या श्वानांचं निर्बीजीकरण हा त्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्याचा एक उपाय असला तरी त्यांना सहज खाद्य उपलब्ध होत असल्यानेही त्यांची पैदास वाढली असल्याचं निदर्शनास आलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे रेल्वेच्या कवच या स्वयंचलित संरक्षण प्रणालीची. सप्टेंबर 2025 पर्यंत 654 किलोमीटर रेल्वे मार्गावर स्वयंचलित रेल्वे संरक्षण प्रणाली कवच 4.0 कार्यान्वित करण्यात आली आहे, अशी माहिती रेल्वे मंत्रालयाने माहिती अधिकार कायद्यांतर्गत विचारलेल्या प्रश्नावर दिली आहे. तसंच कवच प्रणाली 155 रेल्वे स्थानकांवर बसवली असल्याचंही सांगण्यात आलं आहे. कवच प्रणाली लोको पायलटना निर्धारित वेगमर्यादेत गाड्या चालवण्यास मदत करते आणि ते तसे करण्यात अपयशी ठरल्यास रेल्वे गाडीला स्वयंचलितपणे ब्रेक लागतो. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे बुजलेल्या विहिरींची दुरुस्ती झटपट होणार असल्याची. राज्यात अतिवृष्टीने बुजलेल्या विहिरींची दुरुस्ती तत्काळ व्हावी यासाठी रोजगार हमी विभागाने 18 कोटी 56 लाखांचा आगाऊ निधी वितरित केला आहे. शेतकऱ्यांकडे ही कामे सुरू करण्यासाठीही पैसे नसल्याने ही आगाऊ रक्कम देण्यात आली असल्याचं रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलं आहे. राज्यातील पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोकण, अमरावती आणि नागपूर या विभागात तब्बल 11,813 विहिरी बुजून गेल्या आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे भारताच्या लेकींनी नोव्हेंबर महिन्यात तिसरा विश्वचषक जिंकल्याची. नोव्हेंबरचा महिना भारतीय महिला खेळाडू गाजवताना दिसत आहेत. 2 नोव्हेंबर रोजी हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वातील भारतीय महिला क्रिकेट संघाने वन डे वर्ल्ड कप 2025 स्पर्धा जिंकली होती. त्यानंतर 23 नोव्हेंबर रोजी भारतीय महिला क्रिकेट संघाने पहिला अंध महिला T20 world cup 2025 जिंकला. त्यानंतर आता कबड्डीमध्ये भारतीय महिलांनी भारताचा तिरंगा अभिमानाने फडकवला आहे. भारतीय महिला कबड्डी संघाने सोमवारी सलग दुसऱ्यांदा वर्ल्ड कप जिंकलाय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बिग बॉस मराठी 6च्या धमाकेदार घोषणेची. कलर्स मराठीने बिग बॉस मराठी 6चा पहिला प्रोमो शेअर केलाय, जो पाहून प्रेक्षकांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. या प्रोमोच्या सुरुवातीला अनेक दरवाजे दाखवण्यात आलेत. त्यानंतर स्वर्ग आणि नर्क असे दरवाजे दाखवण्यात आलेत. लवकरच हा सीझन आपल्या भेटीला येणार अशी घोषणा करण्यात आली. हा प्रोमो शेअर करत कलर्स मराठीने लिहिलं, स्वागतासाठी व्हा तयार, कारण लवकरच उघडणार आहे मनोरंजनाचं दार. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Mayur Ratnaparkhe.